प्रभाग क्रमांक सहाचे काँग्रेस व रासप युतीचे उमेदवार विक्रम ढोणे हे राष्ट्रीय समाज पार्टीकडून उमेदवारी आहेत, तर सौ मनीषा माने काँग्रेस उमेदवार, तर नगराध्यक्षपदी सुजय नाना शिंदे आहेत. यावेळी बोलताना रासपचे नेते अजित पाटील म्हणाले, रासपाचा उमेदवार म्हणजे जनतेचा उमेदवार, रात्रंदिवस जनतेच्या कामाला झटणारा एक कार्यकर्ता आहे. एक सामान्य माणूस नगरपालिकेत निवडून द्यावा असं म्हणाले. बशी व हाताला मतदान चिन्हासमोर मतदान करून विजयी करा. तर यावेळी उमेदवार विक्रम ढोणे म्हणाले, मी सातत्याने नगर परिषदेवर आंदोलन करून लोकांना न्याय मिळवून देण्याचं काम केलं. इथून पुढे सुद्धा लोकांच्या न्याय हक्कासाठी राष्ट्रीय बहुजन समाज पार्टीच्या वतीने सातत्याने काम करीन. त्यामुळे मला कपाशी चिन्हावर मतदान करून विजयी करा. तसेच नगराध्यक्ष व नगरसेवक यांना हाताच्या चिन्हावर मतदान देऊन विजयी करावं ही विनंती.
जत शहराची पंचवार्षिक निवडणूक लागू झालेली आहे. प्रभाग सहामधून राष्ट्रीय समाज पक्षाचे नेते महादेवरावजी जानकर साहेब असतील, काँग्रेस पक्षाचे नेतृत्व आदरणीय विक्रमदादा असतील, यांनी प्रभाग क्रमांक सहामधून मला रासप काँग्रेस युतीतून माझ्यावरती विश्वास दाखवून उमेदवारी जाहीर केलेली आहे. ही निवडणूक मी धनशक्ती विरुद्ध जनशक्तीच्या जोरावरती निवडणूक लढवत आहे. या प्रभागातील नागरिकांनी गेल्या अनेक वर्षापासूनचा असलेला माझा जनसंपर्क असेल, माझी कामाची पद्धत असेल, मी करत आलेली कामं असतील, यापूर्वी कोणतंही पद नसताना या शहरातला मुख्य नाला जो शिव संभाजी चौकातून शिवाजी पेठेतून तिप्पळी तलावाला जातो, तो नाला दोन हजार अठरामध्ये कृषी विभागाच्या माध्यमातून मी स्वच्छ केला. या शहरातील दिव्यांग बांधवांना नगरपालिकेच्या माध्यमातून दिव्यांग निधी मिळावा म्हणून नगरपालिकेच्या दारामध्ये दिवाळी ऐन दिवाळीमध्ये शिमगा आंदोलन करून दिव्यांगांचा निधी मिळवून दिला. महिला बचत गटांना केंद्र शासनाच्या माध्यमातून मिळणारा फिरता निधी मिळावा म्हणून आंदोलन केलं. या शहरात येणाऱ्या ग्रामीण भागातील भाजीपाला विक्रेता करणाऱ्या मळा भागातील महिला असतील, ग्रामीण भागात येणाऱ्या महिला, या महिलांच्या मुतारीची सोय नव्हती, त्यांच्या लज्जा रक्षणाची जबाबदारी म्हणून ऐन दिवाळीत महिलांचं भाऊबीजेला आंदोलन करून आम्ही नगरपालिका प्रशासनाला महिला मुतारी उभा करण्यास भाग पडलं. अशा असंख्य प्रश्नासाठी सातत्यपूर्ण काम करणारा एक कार्यकर्ता म्हणून माझी ओळख आहे. या शहरातल्या या प्रभागातल्या नागरिकांनी मला निवडणूक लढवण्याचा आग्रह केला आणि ही निवडणूक मी जनशक्ती धनशक्तीच्या विरोधात जनशक्तीच्या जोरावरती निवडणूक लढवत आहे आणि जनशक्ती माझ्या सोबत आहे, हेच माझं भांडवल आहे आणि चोवीस तास मी जनतेसाठी उपलब्ध आहे, हे जनतेने अनुभवलेलं आहे. फक्त आता काम करत आलोय, काम करत राहणार आहे, पण त्यासाठी मतदारांनी पाठबळ देण्याचा मी आवाहन करतो, एवढंच आज मी आवाहन करतो.
आणि राष्ट्रीय समाज पक्षाच्या माध्यमातून जत नगर परिषद पंचवार्षिक निवडणुकीच्या अनुषंगाने प्रभाग क्रमांक सहामध्ये या ठिकाणी राष्ट्रीय समाज पक्षाच्या माध्यमातून विक्रम दादासो ढोणे हे निवडणूक लढत आहेत. त्यांचं निवडणुकीचं चिन्ह हे कबशी आहे आणि त्यांच्यासोबत प्रभाग क्रमांक सहा मधून सौ मनीषा सचिन माने या निवडणूक लढत आहेत. त्यांचं निवडणूक चिन्ह हात असून हे प्रभाग क्रमांक सहा मधील उमेदवार आहेत आणि जत शहराचे नगराध्यक्ष पदाचे काँग्रेस राष्ट्रीय समाज पक्षाच्या महाविकास आघाडीचे उमेदवार आदरणीय सुजय उर्फ नाना अशोकराव शिंदे निवडणूक लढवत असून त्यांचं चिन्ह हात आहे. आणि या प्रभाग क्रमांक सहा मध्ये अतिशय चांगले एक नेतृत्व विक्रम ढोणे साहेबांच्या माध्यमातून आम्ही महाविकास आघाडीच्या माध्यमातून या प्रभाग क्रमांक सहा मध्ये दिलेला आहे. एक जनतेसाठी निस्वार्थपणे लढणारा, म्हणजे लोकांनी रात्री बाराला सुद्धा फोन केला तर रात्री बाराला सुद्धा त्याच्या पाठीमागे त्याच्या अडचणीला उभा राहणारं एक नेतृत्व आहे. ही निवडणूक विक्रम ढोणेची नाही आहे, ही निवडणूक सामान्य माणूस काम करणारा सभागृहात जाऊ शकतो, लोक धनशक्तीला गाडून जनशक्ती पाठवू शकतात. ही निवडणूक विक्रम ढोणेची नाही आहे, ही निवडणूक सामान्यांचा आवाज उठवणारा माणूस सुद्धा राजकारणामध्ये लोक सभागृहात पाठवतात ही दाखवून देणारी वेळ आहे. ही निवडणूक विक्रम ढोणेसारख्या व्यक्तीची नाही, ही निवडणूक स्वाभिमानाची आहे, ही निवडणूक जनशक्तीची आहे. धनशक्तीला गाडून ही जनशक्ती पाठवायची आहे. चोवीस तास लोकांचे काम करत असताना आज इतर उमेदवारांना जर तुम्ही जर रेशन कार्डाचं प्रोसेस काय जर विचारली, रेशन कार्ड कसं काढायचं, त्याला काय कागदपत्र लागतात हे सुद्धा माहित नसेल. पण विक्रम भैयांच्या माध्यमातून त्यांच्या साथीला आमच्या मनीषाताई आहेत, हे दोन व्यक्तिमत्व आहेत, ह्यांच्या माध्यमातून या प्रभाग क्रमांक सहा मधील म्हणजे देशाच्या स्वातंत्र्यानंतर एकोणऐंशी वर्षानंतर देखील आज देखील निवडणूक ही वॉटर मीटर गटरवरती चालते. पण याच्या पलीकडे जाऊन लोकांचे प्रश्न, लोकांच्या समस्या आणि लोकांच्या समस्याला तात्काळ न्याय देण्याची भूमिका विक्रम ढोणे साहेबांच्या माध्यमातून इथं निश्चित होणार आहे. निश्चित आज फाटका माणूस आहे पण जनतेनं नेटका करायचं ठरवलंय. आज लोक, असंख्य लोक येत आहेत, पैसे देत आहेत. आज विक्रम ढोणे साहेबांवरती महाराष्ट्रातील असंख्य कार्यकर्ते येऊन त्यांना आर्थिक मदत देण्याचं काम करतायत. महाराष्ट्रातले अनेक नेते आहेत, हे विक्रम ढोणे निवडून आले पाहिजेत म्हणून आपापल्या भूमिका मांडतायत. उद्यापासून निश्चित अनेक महाराष्ट्रातील नेते विक्रम ढोणे असतील, मनीषाताई असतील, या दोघांना निवडून देण्याचं आव्हान करताना आपल्याला पाहायला मिळतील. या शहरामध्ये काँग्रेस आणि राष्ट्रीय समाज पक्षाच्या माध्यमातून एक विकासाचं व्हिजन घेऊन चाललेलो आहे. एक विकास भूमुख नेतृत्व या भागामध्ये देण्याचं काम या महाविकास आघाडीच्या माध्यमातून केलेलं आहे. निश्चित प्रभाग क्रमांक सहा मधील लोकांनी निश्चित धनशक्तीला काढून जनशक्ती आणि हा महाराष्ट्रातला राजकारणाचा जर परिस्थिती बघितली तर ह्या प्रभागामधून या सगळ्या पायंडा लोकांच्यातला आत्मविश्वास वाढवणारा असेल, कार्यकर्त्याचा कार्यकर्ता चळवळीतला माणूस सुद्धा निवडून जातो, पैशाची गरज नाही. स्वाभिमानी माणूस जो काम करतो, काम करणारा माणूस जनता सभागृहात पाठवेल आणि या महाराष्ट्रामध्ये विक्रम ढोणे एक माध्यम असेल, एक चेहरा असेल की पैसे नसताना सुद्धा माणूस नगरसेवक होऊ शकतो. फक्त त्यासाठी जनतेचे प्रश्न सोडवावे लागतात. आणि प्रभाग क्रमांक सहा मधल्या जनतेने ठरवलंय, आमचा माणूस विक्रम ढोणे. हो, आमच्या सोबत दिसणारी माणसं ताकदीची आहेत. ह्याच्या पलीकडची मोठी ताकद देखील घरात बसलेली जी जनता आहे. आज संविधान दिन आहे. मी संविधान दिनाच्या निमित्तानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करतो. आणि ज्या बाबासाहेबांनी आम्हाला मताचा अधिकार दिला, पहिला राजा हा राणीच्या पोटातून जन्माला यायचा, पण आताचा राजा हा मताच्या पेटीतून जन्माला येतो. आणि जो संविधानाची ताकद दिलेली आहे ते येणाऱ्या दोन तारखेला निश्चित प्रभाग क्रमांक सहा मधून दादागिरी, दहशत सगळ्या गोष्टीला थारा न देता एक जनशक्तीचा रेटा असणारा ढोणे साहेब असतील, मनीषाताई असतील आणि नानासाहेब असतील, या तिघांनाही दोन हाताच्या समोरील आणि एक गबशीच्या समोरील बटन दाबून प्रचंड अशा बहुमताने विजय करतील, हा आत्मविश्वास या ठिकाणी व्यक्त करतो.